नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तुम्ही जर शेतामध्ये गहू, हरभरा त्याचप्रमाणे ज्वारी जर पेरलेली असेल तर अशा शेतकरी बांधवांनी ऑनलाईन तक्रार करून कशाप्रकारे रब्बी पीक विम्याची ऑनलाईन तक्रार करून रब्बी पीक विमा मिळवायचा आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. गेस्ट म्हणून पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांनी रब्बी पीक विमा भरलेला आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी तक्रार नोंदवायची आहे, तरच तुम्हाला रब्बी पीक विमा तुमच्या खात्यात इथं जमा होईल. सर्वात पहिले तुम्हाला इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे, ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जे की तुम्ही पीक विमा भरताना दिलेला असेल तर आता नवीन अपडेटनुसार इथं ओ टी पी मागण्यात आलेला आहे. तर इथं आपण मोबाईल नंबर टाकून ओ टी पी पाठवा यावरती क्लिक करणार आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथं ओ टी पी जे आहे इथं सेंड झालेलं आहे, इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर वगैरे दिसेल. तर ओ टी पी आल्यानंतर इथं ओ टी पी जे आपल्याला टाकून घ्यायचं आहे, तर इथून तुम्ही रिसेंट ओ टी पीसुद्धा करू शकता. तर इथं कॉपी आणि डायरेक्ट इथं पेस्ट करणार आहे. पेस्ट केल्यानंतर इथं तुम्हाला व्हेरीफाय करा या ऑप्शनवरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर डायरेक्टली यामध्ये आपण एंटर आता झालेलो आहोत. तर इथं ज्या कोणी शेतकऱ्यांचं तुम्ही केलेलं आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी अधिकही पीक विम्याची रक्कम त्यांना जवळ जमा झालेली नसेल तर दोन हजार बावीसचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. तर या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला कोणत्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे ते सुद्धा चेक करू शकता. तर इथं पीक नुकसान सूचना या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं जे काही आता राज्य आहे तर आपलं जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपलं महाराष्ट्र आहे तर इथं महाराष्ट्र आपण सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर आता आपला जो काही हंगाम आहे ते आता रब्बी सुरू आहे. तर रब्बीचा जो काही पीक विमा जर पाहिजे असेल तर तुम्हाला आता तक्रार नोंदवायची आहे. तर त्यामध्ये सर्वात पहिले तुम्हाला इथं फळ विभागाचा जर असेल तर तीन नंबरचं ऑप्शन आहे. इथं एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर. तर इथं प्रधानमंत्री फसल विमा योजनाच्या अंतर्गत आपण भरलेला आहे. फळ विभागाचा जर असेल ते ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कधी दोन हजार चोवीसचा, तर इथं आपल्याला इथं महाराष्ट्र रब्बी जे काही प्रधानमंत्री फसल विमा योजना दोन हजार चोवीस. त्यानंतर पुढे जा या ऑप्शनवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता इथं तुम्हाला जे काही ग्राहक क्रमांकाशी संपर्कसुद्धा साधता येणार आहे. तर ज्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर अशांनी हा कॉल करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवून पीक विमा मिळवू शकता. तर पीक जे काही नवीन पीक नुकसान सुरू करा या ऑप्शनवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जे काही सर्व डिटेल्स दिसेल, तर तुम्ही कोणत्या पिकासाठी अर्ज केलेला आहे, कोणत्या तारखेला केलेला आहे ते डेट वगैरे दिसेल. तर इथं तुम्हाला किती रुपये तुम्ही अमाऊंट भरलेले आहे ते सुद्धा तुम्हाला दिसेल. या कॉर्नरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमची संपूर्ण डिटेल्स तुम्हाला इथं शो करेल. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं तुम्हाला चेकबॉक्स म्हणजे या एरोवरती ज्या क्लिक करायचं आहे, ज्या कोणत्या पिकाचा तुम्हाला क्लेम करायचा आहे, इथं तुम्हाला चण्याचा करायचा आहे, गहू, हरभरा किंवा ज्वारीचा करायचा असेल, तुम्ही ज्याचा पीक विमा भरलेला असेल ते सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर पुढे जायचं आहे, खाली एक ऑप्शन येईल, पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला कृपया वाट पहा, तुम्ही किती अंतरावर आहे ते तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जाऊनच तुम्हाला आता तक्रार नोंदवायची आहे. तर इथं थोडा वेट करा. वेट केल्यानंतर हे जे इथून सर्व डिटेल्स ओपन होईल. तर ते सुद्धा कशा प्रकारे भरायचे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मागच्या वेळेस ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नव्हता तर आता पीक विमा वाटप सुरू झालेले आहेत. तर घरबसल्या तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये किती रुपये व किती हेक्टरीप्रमाणे पैसे जमा झालेले आहेत. तर या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नव्हता तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी इथं तक्रार नोंदवून तुम्ही तुमचा पीक विमा जे काही खरीपचा असेल किंवा रब्बीचा असेल ते मिळवू शकता. तुम्ही तुमच्या लोकेशनवरती जाऊन तुम्हाला इथून तुमची जी काही शेतामध्ये जाऊन तक्रार नोंदवायची आहे. तर इथं जे काही तुम्हाला किती अंतरावर आहे ते तो सुद्धा तुम्हाला इथं शो करेल. तर थोडं इथं वेट करा. त्याचप्रमाणे इथं तुम्हाला विचारण्यात येईल जी काही नुकसानीची पातळी आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचे. पिकाची अवस्था म्हणजे उभं आहे की तुम्ही जे आहे कापून टाकलेलं आहे जे काही पीक आहे, त्याचप्रमाणे घटनेची जी काही तपशील आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यामध्ये आगीमुळे झालेलं आहे, जास्ती ढगफुटीमुळे झालेलं आहे, नैसर्गिक आपत्तीमुळे झालेलं आहे, कशा कोणत्या कारणामुळे जे काही तीन नंबरचं जे काही ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर तुम्हाला एक फोटो अपलोड करायचा आहे जे काही तुमच्या पिक पिकाचे नुकसान झालेलं असेल. तर तुम्ही जर गव्हाचं सिलेक्ट केलं असेल तर गव्हाचा फोटो अपलोड करा, ज्वारीचा केलं असेल तर ज्वारीचा फोटो इथं अपलोड करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची ऑनलाईन तक्रार इथं नोंदवून घ्यायची आहे. तर आता पहिले जे काही डेट वगैरे टाका लागत होती तर तुम्हाला जास्ती काही माहिती भरायची त्यामध्ये आवश्यकता नाही, चारच तुम्हाला भरायची आहे. तर त्यामध्ये तुमच्या जे काही पातळी वगैरे तुम्हाला भरावं लागणार आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला पीक विमा जर जमा झालेला नसेल तर तुम्हाला इथे हेल्पलाईन नंबर दिलेला आहे वन फोर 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 सेवन. तर तुम्ही यावरती क्लिक करून सुद्धा डायरेक्टली तुमचा कॉल जे आहे ते तुमच्या जे काही पीक विमा कंपनीला इथं डायरेक्टली ट्रान्सफर करण्यात येईल. जर या संदर्भात अधिक माहितीसाठी व अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.